ना आज रक्षाबंधन आहे आणि त्यासाठी बघा आमच्या ताई आलेल्या आहेत आणि ताईंनी काय काय आणलेले आहे चला तुम्हाला दाखवते. हे बघा ताईंनी एवढा पिशवीभर खाऊ आणलेला आहे. ताईंचा खाऊ बघा. हे बघा त्यांच्या शेतातली ही गवारीची शेंग आणलेली आहे.
अक्षो, मला लवकर बांधले की.
केळी आणलेली आहे. हा, बस.
आणि ही केळी आणलेली आहे. आणि ह्यात काय आणि ह्यातही गवार आणलेली आहे.
ती गवारीच आहे का?
अक्षो, लवकर
आणि बाकीचं आहे बघा
स्वीट मधलं हा.
बाकरवडी आणलेली आहे.
ती जिलेबी आहे ती.
गुलाबजाम, गुलाबजाम.
ह्यात काय ते गुलाबजाम आहेत.
पेढे आहे.
पेढे आहेत ते
हे गुलाबजाम आहेत आणि यात जिलेबी आणलेली आहे. असा भरपूर खाऊ घेऊन आहे ना आमच्या ताई आलेले आहेत.
केळी नारळ शूटिंग.
नाही तर पूर्वी.
आता आहे ना राख्या बांधायचेच आहेत आणि राख्या बांधण्याची ना तयारीही झालेली आहे बघा. म्हणजे ताट वगैरे तयार केलेले आणि हे ताईंनीच ताट तयार केलेले आणि त्यांनी की नाही दोन राख्या आणलेल्या आहेत. म्हणजे एक आहे ना ह्यांच्यासाठी आणलेली आहे आणि एक मुलासाठी आणलेली आहे. तर ही ना त्यांच्या भावासाठी आणलेली राखी आहे, कृष्णाची राखी आहे ही. आणि दुसरी राखी आहे ती त्यांनी भाच्यासाठी आणलेली आहे. दोन्ही राख्या छान आणलेल्या आहेत आणि अशी तयारी झालेली. तर चला आता आम्ही राख्या बांधायला लागलोय. मला आहे ना माझ्या भावाला राखी बांधण्यासाठी आहे ना एका दिवसात आहे ना जाऊन येणं होत नाही, त्याच्यामुळे ना मी पोस्टानेच राख्या पाठवत असते प्रत्येक वर्षी. आणि दिवाळीच्या वेळेस मग भाऊबीजेला आहे ना जात असते. राखी पौर्णिमेला काय मी कधी जात नाही माहेरी. पण आहे ना मला आत्ताच कळलं की ना माझ्या राख्या पोचलेल्या आहेत आणि राख्या पोचलेल्या ऐकूनच मला खूप आनंद झाला. कारण आहे ना सोमवारी मी राख्या आहे ना पोस्टामध्ये टाकलेल्या. तसं आहे ना राख्या पाठवायला आहे ना उशीर झालेला होता, कारण ना 8 दिवस तरी आधी राख्या टाकायला पाहिजेत, म्हणजे ना वेळेवर राख्या पोचतील असं मला वाटत होतं. कारण ना पोस्टामध्ये काहीतरी काम चालू होतं, त्यामुळं राख्या वेळेवर पोचतात का नाही असं वाटत होतं. पण आत्ताच फोन आला आणि मला वडिलांनी सांगितलं की तुझ्या राख्या आत्ताच पोचल्या, त्यामुळं खूप छान वाटलं. कारण आहे ना एवढी धावपळ करून आहे ना आपण राख्या पाठवतो आणि त्या जर वेळेवर नाही पोचल्या तर मग वाईट वाटतं. म्हणजे रक्षाबंधनच्याच दिवशी राख्या पोचाव्यात असं तर मला मनापासूनच वाटत असं होतं आणि नशिबानं राख्या पोचल्या. श्रावणी पौर्णिमेला येणारा आहे ना रक्षाबंधन हा सण आहे की नाही एक आहे ना पवित्र बहीण भावाच्या नात्याचा आहे की नाही सण आहे. आणि ना ह्या सणामुळे ना बहीण भावाचं नातं आहे ना अजूनच घट्ट होतं. कारण आहे ना आजच्या ह्या कलियुगाच्या काळामध्ये की नाही कुटुंब व्यवस्था खूप छोटी झालेली आहे आई वडील आणि त्यांची दोन मुलं आणि असतील तर आजी आजोबा, असं छोटंसंच कुटुंब असतं. त्यामुळे ना प्रत्येकाला आहे ना ज्या वस्तू पाहिजेत त्या वस्तू सगळ्या मिळतात. त्यामुळं त्यांना नात्याची किंमत कळण्यासाठी आहे ना आपल्या पूर्वजांनी छान अशी सोय करून ठेवलेली आहे. आणि ना राखी पौर्णिमा आहे ना फक्त की नाही बहीण भावाचा सण आहे असं नाही, तर आहे ना दोन बहिणी असतील आहे ना तर त्याही एकमेकींना राखी बांधून आहे ना रक्षाबंधन आहे ना साजरं करतात. काही शाळांमध्ये की नाही सैनिकांना आहे ना राख्या पाठवण्याचाही उपक्रम असतो. त्यातून आहे ना आपल्यासाठी की नाही जे काम करतात, रात्रंदिवस एक नाही सीमेवर उभं राहून देशाची सेवा करतात, अशा सैनिकांविषयी आदर आणि प्रेम व्यक्त करण्यासाठी आहे ना राख्या पाठवल्या जातात. आणि असा हा रक्षाबंधनाचा सण. आपले आहेत ना जे काय सगळे सण आहेत ना ते असेच आहेत की नाही ना नाती आहेत ना घट्ट करणारे सण आहेत. त्याच्यामुळे ना नाती आणखीनच घट्ट होतात, एकमेकांविषयीचं प्रेम आदर अजूनच वाढला जातो. मनुष्य आहे ना समाजप्रिय प्राणी असल्यामुळे की नाही त्यांना आहे ना माणसाची, नात्यांची, सगळ्यांचीच आवश्यकता असते. आपले ना प्रत्येक सणच आहे ना कुठलं तरी नातं आहे ना दृढ करण्यासाठी म्हणजे ना जास्त घट्ट बनवण्यासाठीचे सण आहेत. म्हणजे ना दिवाळी पाडव्याला नवरा बायकोमधील नातं घट्ट करण्यासाठी आणि ना दिवाळीला भाऊबीजेचा सण आहे ना हा एक नाही अजून एकदा आहे ना बहीण भावाचंच नातं घट्ट करण्यासाठीचा सण आहे. कारण बहीण भावाचं नातं आहे ना सगळ्यात जवळचं नातं आहे आणि त्यामुळे की नाही ते नातं घट्ट असलंच पाहिजे.
यशस्वी हो बाबा, काय
ती बाय मला बघ, आता काय काय म्हणते म्हणलं बाबा.
आयुष्य उत्तम यशस्वी चित्र काढ.
शेवट टप्प्यात त्याला अभ्यास करत चल म्हणा, मग होऊन जातं.
हा, चांगला अभ्यास करून चांगलं हे होऊ दे.
होय, ते दिवाळीला ते म्हणायचं लय भारी काय.
आले वर्षाची दिवाळी कवड्या
हा.
मला तिथं आवडलं मला.
आवड.
टेक्स्चर मध्ये कोणी काढलं? बरोबर आहे.
होय, आता आता लय भारी म्हणते.
आता मंत्र म्हणते. आता मंत्र म्हणते.
ती बोलते आता लय भारी म्हणते.
ते आता मस्त बाळ.
आणि परत
भरलो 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 भरलो.
आपण दोघं असं घरी यायचेच करू.
नाही आला, सोडून
रेंज
हा, बघ.
नाही आले नाही. एकच बार आला, थांब थांब.
आता नको, आता काय नको.
थांबा, असं मी बांधते.
आठवत आहे मागच्या 2 वर्षाला आपण थोडं
असं त्या दोन गाठी मारते.
मी जिंकला
हे
सहज
मी जिंक किती 15.
करते सगळ्या.
येते का?
क्लिअर कशी आहे का?
नाही नाही
खरं क्लिअरिटी आहे का?
हा. क्लिअरिटी 15,000 तीच भेटते.
यायला मग मोबाईल बरा घेऊन
मोबाईलच बरं.
मोठं घेऊन फिरायचं.
हम्म.
सामान किती जिंकला?
हाय माझ्याकडे.
हा छोटा आहे का नाही कसला?
गुलाबजामुन खावा पण तुमचं हे पेढा खावा तसं.
नाही खाल्ली मी मगाशीच खाल्ली. मला आज कलाकारच केली.